निष्ठा शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय, क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे उमेश भाऊ यावलकर, चंदू भाऊ यावलकर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडे जाणून घेऊ, वरुड मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात भारतीय जनता पार्टीचे. मला सांगा, कशा प्रकारचे समीकरण आहे, काय मुद्दे आहे, कशा प्रकारची आपली मोर्चे बांधणी राहणार आहे, त्याबद्दल सांगा.
आमचा जो मोर्शी विधानसभा मतदारसंघ आहे तो वरुड तालुका आणि मोर्शी तालुका मिळून बनलेला आहे. या मतदारसंघामध्ये तीन नगर परिषद आहेत, वरुड, मोर्शी आणि शेंदुर्जना घाट. मी भारतीय जनता पक्षासाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहो. निश्चितच भारतीय जनता पक्ष मला उमेदवारी देईल अशी मला अजूनपर्यंत आशा आहे.
आपण वरुडमध्ये अनेक पद विभूषित केलेले आहे, बरचसा आपला दांडगा अनुभव आहे. मला सांगा, वरुड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकरता आपण एक वरुड वरुड मोर्शी मतदारसंघातून आपण भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार आहात.
वरुड मोर्शी मतदारसंघ,
कशा प्रकारचे समीकरण राहणार, आणखीन आपल्याला काय वाटतं की पुढचे पुढे म्हणजे कोणत्या प्रकारचे आपलं पुढचं नियोजन राहणार, लोकांमध्ये आपला विश्वास बसला पाहिजे, त्या त्याबद्दल आपण काय बोलणार?
मी दोन हजार एक पासून वरुड नगर परिषदमध्ये नगरसेवक आहो. आजपर्यंत मी अनेक आंदोलनं, अनेक प्रकारची जनतेची सेवा ज्या पद्धतीनं माझ्याकडून झाली, मी जनतेला पुरेपूर न्याय देण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आणि मी आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मी हजारो शस्त्रक्रिया या सुरू असतात. अतिशय मोठं काम आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. विविध प्रकारचे उपक्रम आम्ही मोर्शी मतदारसंघामध्ये राबवतो. जे काही शक्य असेल तेवढा माझा प्रयत्न असतो की सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा माझा कल राहिलेला आहे.
नुकतंच भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता मोहीम राबवली गेली आहे, त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तर कशा प्रकारे प्रकारे आपण पक्ष बांधणीला मजबूत करण्यासाठी, बळकटी प्रदान करण्यासाठी काय आपले नियोजन आहे त्याबद्दल सांगा.
आता ती वेळ राहिलेली नाही. आता निवडणुकीची समय आलेला आहे. माझं असं मत आहे, पक्षबांधणी जे व्हायची होती, जी करायची होती, ती होऊन चुकलेली आहे, झालेली आहे. आता या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आपण उतरलेलो आहोत, त्यामुळे आता निवडणुकीला कसं समोर जायचं याचाच विचार आपण आता केला पाहिजे. आता पक्षबांधणी ही निरंतर चांगली चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामुळं तिथं चालणारच आहे. परंतु महत्वाचा विषय असा आहे आता की निवडणुकीला आपल्याला समोर जायचं आहे, त्या दृष्टीने आपल्याला तयारी केली पाहिजे. कारण लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं, ज्या काही चुका झाल्या त्याचा फटका आपल्याला बसला, तर त्या तेव्हाही आपली बांधणी चांगलीच होती, आजही आपली बांधणी चांगली आहे. परंतु याचा आपल्याला कसा फायदा घेता येईल, कसा फायदा होईल याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
वरुड मोर्शी अ, विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अनेक अ, भा- भाजपा पक्षाचे अनेक लोक आहेत जे इच्छुक आहेत. त्याचा त्यात कुठेतरी अ, रस्सीखेच चालू असं नाही वाटत का आपल्याला?
आता उमेदवार जास्त झालेले आहे, त्याच्यामुळे रस्सीखेची होणारच आहे, त्यामुळे असं काही त्याच्यामध्ये वावगं नाही. आता प्रत्येकाची इच्छा असते आपण आमदार झालो पाहिजे, तर त्याच्यामुळं ते स्वाभाविक आहे.
पण ह्यात कुठेतरी सतत काम करणारा जे कार्यकर्ता असतो, नेहमी जो अ, लोकांशी मिळून असतो, त्याचा कुठेतरी म्हणजे अ, या निवडणुकीच्या वेळेला जनतेसोबत कुठेतरी अ, त्रास होईल असं वातावरण नाही का?
योग्य उमेदवाराची जर निवड करण्यात आली तर हा त्रास होणार नाही. निवड करताना जर चूक झाली तर निश्चितच त्याचे परिणाम भोगावे लागतात. हे आपण लोकसभा निवडणुकीच्या वरून आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे पक्ष योग्य निर्णय घेईल अशी मला आशा आहे.
त्यावर कसं आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आपला नेमका जो अ, सेवा, समाजकारण, राजकारण असा जो प्रवास राहिला हा नेमका कसा राहिला तुमची बात आहे.
माझं कुटुंब पासष्ट वर्षापासून निरंतर वरुड नगर परिषदमध्ये प्रतिनिधित्व करत आहे. मी स्वतः दोन हजार एक पासून सतत कंटिन्युअस नगरसेवक आहो. आम्ही लोकांसोबत जुळलेले आहोत. सर्व समाजाचं सर्व समावेशक काम आम्ही करतो आहे आणि आमची जे सेवाभाव आहे, आपण आमच्या तालुक्यामध्ये वरुड मोर्शी तालुक्यामध्ये कुठेही गेला तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही जे काम केलं आजपर्यंत राजकीय सामाजिक जीवनामध्ये, याला हे काही लोभासाठी किंवा काही मिळवण्यासाठी आम्ही केलेलं नाही. निस्वार्थपणे आम्ही जनतेची सेवा करण्याचा भाव ठेवून आम्ही हे काम करतो आहे. त्यामुळं आणि हे निवडणूक येते जाते, परंतु निवडणूक आम्ही निवडून येऊ अगर ना येऊ, आमदार हो अगर ना हो, आमची सेवा निरंतर सुरू राहणार आहे.
अ, भाजपचे जे नेते आहे म्हणजे अनिल बोंडे साहेब, ते तिथून आमदार राहिले आहेत. त्यानंतर आता इथले स्थायी आमदार त्यांच्याद्वारे असं खूप सारं काम केल्याचं दाखवतात. काय सांगाल, खरंच कोणत्या काम नेमकं झालेलं?
मतदारसंघामध्ये फार मोठे प्रश्न आहेत.
आमदार महोदयाच्या ला जरी वाटत असेल की ते प्रश्नाची व्याप्ती लहान आहे, परंतु ती व्याप्ती फार मोठी आहे. तसं आमच्या वरुडच्या रिंग रोडचा प्रश्न होता, मोर्शीच्या रिंग रोडचा प्रश्न होता, ते प्रश्न सुटले नाही. त्यानंतर घरकुल असो, लोकांच्या विहिरी असो, त्यांचं सुद्धा अनुदान अजूनपर्यंत भेटलेलं नाही. म्हणजे अतिशय दयनीय परिस्थिती आमच्या भागामध्ये आहे. जे जे प्रश्न आहे, जसं शहराला अडीच लाख रुपये आपण घरकुलला देतो, ग्रामीणला सव्वा लाख रुपये देतो, ही जी विषमता आहे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये, ही नष्ट झाली पाहिजे, दूर झाली पाहिजे. याच्यासाठी काम व्हायला पाहिजे, ते झालं नाही. अनेक विषय असे आहेत, घरकुल असो, सिंचन विहिरी असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, संत्र्यावर समग्र धोरण आखण्याची गरज होती, परंतु त्यावर थोडं बी काम झालं नाही. संत्र्याचा अतिशय हाल आज होत आहे.
आपला सतत जनसंपर्क सुरू आहे, कार्यक्रमाचा पण सपाटा लावलेला आहे, लोकांमध्ये आपली व्यक्तीची भेट सुरू आहे, मेळावे सुरू आहे. तेथील जी जनता आहे, जे मतदार बंधू आहे, त्यांना का त्यांना आपला काय प्रेमाचा संदेश करणार?
माझा संदेश मोर्शी मतदारसंघातील जनतेला एवढाच आहे की त्यांनी अतिशय जोखमीनं तवून सुकावून आम्ही निघालेलो लोक आहोत, त्यामुळे अतिशय विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, कारण आपल्याला ही संधी पुन्हा पाच वर्षांना मिळणार आहे. त्यामुळे योग्य उमेदवाराला संधी दिली पाहिजे, तरच आपल्या समस्या सुटू शकतात. अन्यथा आज प्रत्येकाला असं वाटतं माझ्याकडे पाच, आता माझं जे अवलोकन आहे ते असं आहे का एवढी संख्या मतदारसंघामध्ये असो का विदर्भामध्ये असो आमदार होण्याची जे शर्यत लागलेली आहे, तर याच्या मागं अर्थकारण आहे. यांचा सारा जोर जो आहे बहुतांश लोकांचा, सगळ्याचा नाही, बहुतांश लोकांचा हा अर्थकारणासोबत संबंधित आहे. तर हा सेवाभाव कुठेतरी असला पाहिजे, लोकांची सेवा करण्यासाठी आपण आमदार झालो पाहिजे, लोकांचं कल्याण साधण्यासाठी आमदार झालो पाहिजे. ही भावना घेऊन जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटेल, जो उमेदवार तुम्हाला पटेल त्याला आपण मतदान करावं, अशी माझी कळकळीची मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे.
प्रेक्षकांनो, हे होते मोर्शी वरुड मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे संभावित उमेदवार Umesh_Yawalkar. सर, आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढच्या युवकांसाठी आणि बेरोजगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपले जे विजन आहे ते आपण पूर्ण करणारच, निश्चितच करणार, आपल्याला उमेदवारी मिळाली तर. आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिली सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.